धानोरा अनुदानित आश्रमशाळेत गोवर रुबेला लसीकरण मोहिमेचा चोपडा तालुक्याचे आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते रिबीन फीत कापून शुभारंभ. शासनाच्या निर्देशानुसार सुरू करण्यात आलेल्या विशेष गोवर व रुबेला लसीकरण मोहिमेचा शुभारंभ धानोरा अनुदानित आश्रमशाळेत करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन चोपडा तालुक्याचे आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते रिबीन फीत कापून करण्यात आले. यावेळी चंद्रशेखर पाटील, माणिक बापू महाजन, दिलीप पाटील, डॉक्टर प्रदीप लासुरकर, BS Mahajan, Pandharinath Baviskar, Chandrashekhar Salunkhe, Pramod Baviskar, Gokul Salunkhe, Rajendra Koli, Pappu Patil, Bapu Baviskar, Sanjay Patil, Eknath Patil, Prashant Patil आदी मान्यवर उपस्थित होते. आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी व डॉक्टरांनी या लसीकरण मोहिमेचे महत्त्व स्पष्ट केले. गोवर व रुबेला सारख्या संसर्गजन्य आजारांपासून मुलांचे संरक्षण करण्यासाठी पालकांनी आपल्या मुलांचे वेळेवर लसीकरण करून घ्यावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाला गावातील नागरिक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे मोहिमेला सकारात्मक प्रतिसाद लाभला.